दरवर्षी आषाढ महिन्यात येणारी अमावास्या म्हणजे दीप अमावास्या. श्रावणाची सुरुवात या अमावास्येनंतर होते. चातुर्मासातील पहिली अमावास्या म्हणून या अमावास्येला संबोधलं जातं. श्रावण महिन्यात मांस, मटण, मद्य आदींचं सेवन वर्ज्य करत असल्यानं या अमावास्येला मांस, मटण, मद्य सेवन करण्याची प्रचलित पद्धत आहे. अनेक जण या अमावास्येला गटारी अमावास्या म्हणून संबोधतात. विशेषतः या अमावास्येला दीपपूजनाचं महत्त्व अधिक असल्यानं या अमावास्येला विशेष महत्त्व दिलं गेलंय. ही दीपपूजा म्हणजे श्रावणाच्या स्वागताची तयारी असते. या दिवशी पिठाचा किंवा बाजरीचा दिवा घराच्या दक्षिण दिशेला ठेवल्यास सुख शांती लाभते असं पूर्वजांचे संकेत आहेत. मात्र या अमावास्येला आजच्या पिढीनं विपर्यास्त केल्याचं दिसून येतंय. इंग्रजी शब्द आणि इंग्रजी शब्दांच्या अपभ्रंशानं आपली संस्कृती बदनाम होते. या अमावास्येच्या अर्थावरून आपल्याला हा उत्कट अनुभव आलाय. एखाद्या शब्दाचा किती अपभ्रंश करायचा याला काही मर्यादाच राहिल्या नाहीत. आपल्या संस्कृतीत आषाढी अमावास्यानंतर आहारात बदल केला जातो. हा काळ काही वन्यजीव, पशु, पक्ष्यांचा प्रजनन काळ तर असतोच, तर आरोग्याच्या दृष्टीनं देखील काही पथ्य आपणास पाळावी लागतात. आपली संस्कृती महान आहे आणि तिची बरोबरी कुणीच करू शकत नाही. आषाढी अमावास्येनंतर आहारात जो बदल केला जातो त्या दिवसाला गत आहार असं म्हटलं जातं. गत आहार म्हणजे जो आहार केला गेलेला आहे तो गत आहार. गत म्हणजे मागील, गेलेले, जुने, जे आत्ता नाही ते. आहार म्हणजे भोजन. गताहार असा याचा अर्थ होतो. गटारी नव्हे. गटारी ही झाली विकृती, संस्कृती नव्हे. म्हणून ही गताहारी अमावास्या. यात खोडसाळपणे कुणीतरी इंग्रजी गटर हा शब्द घातला आणि आपल्या सणाची विटंबना केली आणि आजच्या पिढीच्या संस्कृतीला गालबोट लावले. आपली लायकी गटारात लोळायची आहे का? आपल्याला यातून हिणवलं गेलं आणि ते आपण गटारात लोळून खरं करण्याच्या मागे लागलोय. किती हे दुर्दैव आहे पहा. दीप अमावास्या आपण विसरूनच गेलोय. आजच्या पिढीला ती ओळखच नाही असं म्हणावं लागेल. आपल्या महान संस्कृतीची जाणीव ठेवा. या सणाला गोडधोड करा. श्रावण महिन्याचं स्वागत या अमावास्येनं होतं. आपल्या संस्कृतीचा आदर्श महिना आहे. आपल्या सणांमध्ये मोठा अर्थ दडलेला आहे. यातून आपल्या संस्कृतीची महानता आणि आत्ताच्या पिढीची नीतिहीनता यातूनच दिसून येते. याबद्दल सतर्कता ठेवून ही अमावास्या साजरी करण्याचं आवाहन जाणकारांनी केलंय.